दिनांक 24 मे रोजी संध्याकाळी 5च्या दरम्यान रिसोड वाशिम मार्गावर महानंदा पेट्रोल पंप आहे. या महानंदा पेट्रोल पंपासमोर आपण उभे आहोत. या ठिकाणी एक पोकलँड जी ट्रेलरमधून काढत असताना खाली पडली व हा ट्रेलर निघून गेल्यानंतर या ठिकाणी जी पडलेली पोकलँड आहे ती सरळ करण्यासाठी एक JCB व क्रेन बोलवण्यात आली होती. मात्र ही JCB व क्रेन, JCB जेव्हा खड्डा खणून आपले काम करत होती ती पोकलँड का करण्यासाठी, तर एक विचित्रच घटना घडली. काय घटना घडली ही आम्ही तुम्हाला सविस्तर सांगणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघता की या ठिकाणी ही जी पोकलँड आहे ही पडलेली आहे. संध्याकाळी 5 वाजताच्या दरम्यान ही पडली होती. तर या ठिकाणी एक JCBच्या साहाय्याने एक खड्डा खणण्यात येत होता. ह्या खड्डा खंदत असताना तुम्ही बघता आहे की हे सर्व पाणी हे वाहत आहे. हे पाणी जे आहे रिसोडला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनमधून निघत आहे, जे आढोळ धरणावरून आलेलं आहे. सद्यस्थितीत लाखो लिटर पाणी याच्यामध्ये वाहून वाया गेलेलं आहे. तर रात्रभर पाणी किती वाया जाईल याचा काही अंदाज नेमका नाही आहे. हे बघताय तुम्ही की ही जी पोकलेन पडलेली आहे, ही पोकलेन सरळ करण्यासाठी सदर खड्डा खणला जात होता असे माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळालेली आहे. एरवीच सद्यस्थितीत पाणी पुरवठ्यावर परिणाम आहे. पाईपलाईन फुटणे व पाणी पुरवठ्यावर परिणाम होणे ही बाब सद्यस्थितीत जोरात सुरू आहे. मात्र आता ही पाईपलाईन फुटल्याने आता किती दिवस पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार आहे हे आता वेळच सांगेल.